करायचं आहे. काँग्रेसची ताकद, महाविकास आघाडीची ताकद, राज्याचे प्रभारी रमेश चेन्नीथला साहेब, नानाभाऊ पटोले साहेब आणि सर्व काँग्रेसच्या मान्यवरांचं लातूर शहरात हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
कृष्ण की पुकार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है.
व्यासपीठासमोरील गर्दीला विनंती, कृपया आपण स्थानापन्न व्हावं.
पुष्पांजली अर्पण करत आहे.
लातूरच्या बाले किल्ल्यामध्ये काँग्रेसची ही ज्योत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीत तुतारीच्या गगनाला भेदणाऱ्या आवाजात या सत्कार समारंभाचं प्रतिमा पूजन या ठिकाणी होत आहे.
कोटीचा खर्च तर बुलेट ट्रेनवर होऊ शकतो, समृद्धी महामार्गावर होऊ शकतो. तर मला ठाम माहिती आहे की महाविकास आघाडी सरकार आणि आदरणीय राहुल गांधीच्या नेतृत्वाला येणारं भारत देशाचं सरकार एक लाख कोटी लागले तरी चालतील, पण मराठवाड्याची तहान, या जिल्ह्याची तहान भागलीच पाहिजे. पाणी जर आम्हाला मिळालं तर उद्योग इथे येतील, शिक्षणाच्या सवयी चांगल्या होतील, इथल्या पोरांना नोकऱ्या इथेच मिळतील, इथंच सुजलाम सुफलाम होईल. आपण ते विषय लक्षात घेतला पाहिजे. आमच्या मराठवाड्याचे पोरं पुण्याला, मुंबईला, कोल्हापूरला, नाशिकला कामाला जातात. ते नेहमी म्हणतात की आम्ही तिकडं का जावं? पुणा, मुंबई, नाशिक महाराष्ट्रातलं गोल्डन ट्रायंगल म्हणून ओळखलं जातं. तिथलं राहणीमान, तिथला अर्थव्यवस्था, तिथली रोजगारची क्षमता, तिथल्या रोजगारमध्ये निर्माण होणाऱ्या संध्या जर आपल्याला आपल्या भागात आणायचं असेल तर आपल्याला असं काहीतरी नवीन विचार घेऊन येणाऱ्या काळामध्ये काम करावं लागेल. मोठा विचार करावा लागेल, मराठवाड्याला पुढं व्हावं लागेल. आज योगायोग आहे की आपले सत्कार मूर्ती काँग्रेसने निर्माण केलेलं गोल्डन ट्रायंगल जालना, नांदेड आणि लातूर हे तीन खासदार या व्यासपीठावर आहेत. ह्या तिन्ही खासदारांचं जे ट्रायंगल आहे त्या ट्रायंगलच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये देखील गोल्डन ट्रायंगल व्हर्जन टू मध्ये लातूर, नांदेड, जळगाव किंवा असला जालना असला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपल्याला साहेब काम करावं लागेल. मराठवाड्याच्या फार अपेक्षा आहेत महाविकास आघाडी सरकारकडून, काँग्रेसच्या नेतृत्वाकडून, आणि अपेक्षा असणं रास्त आहे, त्यांचा अधिकार आहे की नेहमीच मराठवाड्यानं काँग्रेसला एकतर्फा विचार, एकतर्फा मतदान केलंय आणि आज ती ताकद आपल्या हातामध्ये आम्ही मराठवाड्याच्या जनतेने जी दिलेली आहे त्याला आपण न्याय देताल. येणाऱ्या काळामध्ये आमचे हे प्रश्न विधिमंडळात असेल, आपल्या येणाऱ्या सरकारमधून असतील, येणाऱ्या सगळ्याच मंत्री महोदयांना येणाऱ्या विधिमंडळात आणि शुभेच्छा देतो. अर्ध मंत्रिमंडळ साहेब इथंच आहे, आपल्याला सगळ्याला तयारी करायची आहे. कोण बनेगा मुख्यमंत्री ही रेस थोड्या वेळासाठी जरी बाजूला आपण ठेवली, पण खऱ्या अर्थानं विरोधक आम्हाला विचारतात आमचा मुख्यमंत्र्यांचा चेहरा कोण आहे, तर आम्ही त्यांना हेच सांगतोय की आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ह्या महाराष्ट्रातला सामान्य जनतेचा चेहरा आहे, ह्या महाराष्ट्रातला सामान्य शेतकऱ्याचा चेहरा आहे, ह्या महाराष्ट्रातल्या आर्थिक अडचणीला बेरोजगार झालेला आमचा बेरोजगार तरुण आहे, आमच्या महिला भगिनी आहेत, हाच आमचा चेहरा आहे. ह्यांचेच प्रश्न घेऊन आम्ही ह्या निवडणुकीमध्ये आणि जसं लोकसभेमध्ये झालं तर लोकसभेमध्ये जे आपल्याला यश मिळालेलं आहे ते जर आपल्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये मिळवून घ्यायचं असेल तर त्या जिद्दीनं आपल्याला सर्वांना कामाला लागावं लागेल. कोणीही ओव्हर कॉन्फिडन्स राहता कामा नाही.
वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, ए वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, झाली तुफानी तयारी. विश्वास जनतेचा, विकास जनतेचा, पाहिल दुनिया सारी.
जोरदार टाळ्यांनी आपल्याला हात उंच करून सन्मान द्यायचा आहे.
अरे झुंजार निर्धार हा
लातूरकरांना विनंती आहे की जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे.
जल्लोष उरात, जयघोष मुखात, घेऊया भरारी.
यानंतर जालना लोकसभा मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा आवाज बुलंद करणार करणारे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचा सत्कार करण्याची विनंती मी प्रदेश काँग्रेसचे आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांना विनंती करतो की आपण खासदार कल्याण काळे साहेबांचा स्वागत आणि सत्कार जोरदार टाळ्यांनी, आपण टाळ्या कमी झाल्या नाही पाहिजेत. येणाऱ्या विधानसभेची नांदी लातूर मधून आपण दाखवून देऊ. मराठवाड्यातला आवाज काँग्रेसचा बुलंद करूया.
वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, ए वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, झाली तुफानी तयारी.
यानंतर आपल्या लातूरचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शिवाजी काळगे सरांचा स्वागत करायची विनंती मी महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांना विनंती करतो की आपण लातूरच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांचा सत्कार करण्याची विनंती करतो.
लातूरच्या टाळ्या मराठवाड्यात गेल्या पाहिजे, जोरदार टाळ्याने या तिन्ही खासदारांचं स्वागत, तिन्ही खासदारांचा सत्कार. आपण टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत, कंटिन्यू टाळ्या वाजवून.
Hello hello.
आज महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आढावा बैठकीची सुरुवात काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ज्याला ओळखलं जातं अशा या लातूर जिल्ह्यातून होत आहे. या बैठकीच्या आढाव्याची सुरुवात आपण शंखनादानं करणार आहोत.
Hello hello.
मराठवाड्याच्या बैठकीची सुरुवात आपण शंखनादानं करणार आहोत. एक जल्लोषाचं वातावरण निर्माण झालंय. कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात आपण शंखनादानं करतो, तसंच विधानसभा निवडणुकीच्या शुभ कार्याची सुरुवात आपण आज या शंखनादानं करत आहोत.
आहे आणि मंत्रालयाला जेव्हा तुम्ही धडक मारणार आहात तेव्हा लातूरचा विसर पडू नये हे देखील सांगितलंच पाहिजे ना. शेवटी श्रेष्ठी इथं आहे, आम्ही कार्यकर्ते आहोत आणि म्हणून कार्यकर्त्याच्या भावना देखील श्रेष्ठींसमोर मांडणं हे महत्वाचं आहे. नाहीतर काय होईल, मला हे म्हणतील कार्यकर्ते उद्या, अहो सगळं झालं, तुम्ही काही बोललाच नाहीत, असं कार्यकर्ते म्हणू शकतील. म्हणून आपल्याकडं लातूरची मराठवाड्याची नोंद ही असावी हे देखील या निमित्तानं मी आपल्या पुढं व्यक्त करू इच्छितो. खरं म्हणजे मला आज मनापासूनचा आनंद आहे. डॉक्टर शिवाजी काळगे, डॉक्टर कल्याण काळे, वसंत चव्हाण, खरं म्हणजे लातूरून ट्रेनमध्ये बसलं की सरळ मुंबईला पोचतं. ती ट्रेन मध्यंतरी नांदेडला नेण्याचा प्रयत्न सुरू होता, तुम्हाला माहिती आहे.
पण आता ती ट्रेन नांदेडला काही गेली नाही आहे, आता पुन्हा काही प्रयत्न होणार नाहीत. त्यामुळं आता डायरेक्ट लिंक लातूर मुंबई दिल्ली अशी डायरेक्ट लिंक आता तयार झालेली आहे आणि आपण सगळे असल्यानंतर आम्हाला काही फार चिंता नाही आहे, कारण हे सगळे नेते सामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारे आहेत. आणि म्हणजे जेवढे इच्छुक या ठिकाणी आलेले आहेत, मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही कामाला लागा. श्रेष्ठी आपल्या मतदारसंघामध्ये आपलं काम पाहून आपल्याला संधी देतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. आपण सगळे या ठिकाणी आला, आमचे सगळे खासदार या ठिकाणी आले, त्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांच्या कारकिर्दीला माझ्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. आणि वसंत चव्हाण असतील, डॉक्टर कल्याण काळे असतील, तुमचं आता येणं जाणं हे अधिक असलं पाहिजे, कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकमेकांची मदत एकमेकांना व्हावी हे देखील मला आवर्जून या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. आणि म्हणून आपल्याला मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. लोकसभेमध्ये मराठवाड्यातला आवाज आपल्या माध्यमातून बुलंद होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये काँग्रेसचं सरकार निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा आपल्या तिघांचा असेल अशा शुभेच्छा या निमित्तानं या ठिकाणी मी व्यक्त करतो. यापेक्षा अधिक भाष्य करावं याची आवश्यकता नाही. आपल्याला नेत्यांना ऐकायचं आहे. सभा झाल्यानंतर जिल्हा निहाय नेते मंडळी पक्षाचा आढावा घेणार आहेत आणि मग त्यानंतर नांदेड आणि मग छत्रपती संभाजीनगर असा हा दौरा या ठिकाणी आखण्यात आलेला आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. सतेज पाटीलजी, आपण खास करून या ठिकाणी आला याबद्दल आपलं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर लोकसभेची जागा छत्रपती शाहू महाराज यांना शाहू नगरीमधून भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये घेऊन जाण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते आपले सतेज पाटीलजी यांचं टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करावं, त्यांना शुभेच्छा द्याव्यात. कारण येणाऱ्या दिवाळीनंतर महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तारूढ होईल आणि तिथं हे सगळे नेते, म्हणजे आता तुम्हाला जेवढा वेळ लागतोय त्यांना भेटायला, दिवाळीनंतर त्याच्याहून कितीतरी अधिक वेळ त्यांना भेटायला लागेल. एवढी गर्दी महाराष्ट्राची यांच्या अवतीभोवती राहणार आहे, कारण महाराष्ट्राचा गाडा हाकण्याचं काम हे सारे या ठिकाणी करतायत. म्हणून आपल्याला देखील आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो. शेवटी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याची चर्चा सुरू आहे आणि पत्रकार देखील सभेला कान लावून बसलेले आहेत. पण आता ब्रेकिंग न्यूज माझ्याकडनं तर त्यांना कधी मिळत नाही, असं त्यांची दुःख आहे कायम. पण नाना भाऊ आहेत ना, ब्रेकिंग न्यूज के बाद breaking news, breaking news के बाद ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज के बाद ब्रेकिंग न्यूज.